आला युद्धाचा, त्यांनी ते चक्रव्यूह भेदलं, भेदून त्या आतमध्ये गेले आणि त्या सर्व युद्धा जे योद्धे होते त्या योद्ध्याबरोबर ते अभिमन्यू युद्ध करू राहिले. प्रसंग त्या याच्यामध्ये ते कुठं शिकलं त्यांनी ज्ञान? गर्भामध्ये. मग आज पहा ना तुम्ही, मुलींच्या गर्भामध्ये असणारे बाळा ते लहान मुलं आता पहा, काही लहान ज्याला कळत नाही, 2-3 महिन्याचं जरी झालं त्याला मोबाईल दिला की ते असं हे करतं. म्हणजे हे काय, जे ज्ञान आत्मसात करायचं जी वेळ आहे त्या वेळेमध्ये जर आपण अध्यात्म त्या परमेश्वराचं ज्ञान तुम्ही जर अवगत केलं, वेळ दिले. आज इथं समाज भरपूर जमा झालेला आहे, पण इथं या ठिकाणी उपस्थित किती लोक आहेत, किती तळमळ आहे त्या साधनदात्याची, त्या परमेश्वराची, ज्यांनी ही सृष्टी निर्माण केलेली आहे, ही कशासाठी केलेली आहे हे आम्हाला जाणून घेण्याची तळमळ पाहिजे. आणि तीच तळमळ हेरली आमच्या तत्वज्ञान प्रसारक मंडळाने. म्हणून हे की बाबा सर्वसामान्यपर्यंत हे ज्ञान गेलं पाहिजे की परमेश्वर दत्तात्रय महाराज म्हटलं की तीन मुखी आपल्या डोळ्यासमोर येतो, त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश. ते दत्तात्रय नाही आहे, दत्तात्रय एकमुखी अवतार आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. बहुतेक साधारण या ठिकाणी भोवाळ किंवा उपदेशी मंडळ असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे, पण दत्तात्रय म्हटलं की तीन मुखीची भक्ती करतात कोणी? तो दत्तात्रय नव्हे, एकमुखी दत्तात्रय, ज्यांचं सैंग ऋषी नाव आहे असं ते दत्तात्रय स्वामी. आणि मग दत्तात्रय, दत्त म्हणजे दातात्रय म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश या देवतांच्या पत्नीला ज्यांनी दान दिलं ते श्री दत्तात्रय महाराज. ती कथा खूप मोठी आहे, पुराणामध्ये आहे, चरित्रामध्ये आहे, तुम्ही माहिती आहे की दत्तात्रय तीन मुखी कसे हे देवता आहे आणि आमचे जे सैन ऋषी असणारे हे कसे दत्तात्रय ईश्वर अवतार आहे. परमेश्वर या भूमंडळावर अवतीर्ण होतात, तो कसा अवतार भिन्न आहे. पण आम्ही अज्ञानापोटी आम्हाला माहित नाही म्हणून आम्ही त्या तीन मुखी असणाऱ्या त्या दत्तात्रेयला दत्तात्रय मानतो. ते दत्तात्रय नव्हे, ते ब्रह्मा विष्णू महेश आमच्या या दत्तात्रेयांनी त्यांच्या पत्नीला दान दिले म्हणून दत्तात्रय. किंवा दत्त म्हणजे दातात्रय म्हणजे अत्री ऋषींचे सुपुत्र असे ते दत्तात्रय. त्या दत्तात्रय प्रभू महाराजांचा विशेष विशेष म्हणजे संबंध झाला आहे का? आता विशेष बऱ्याचशा देवाऱ्यामध्ये आम्ही ग्रामीण भागामध्ये जेव्हा फिरण्याचा योग येतो, काही भोळ आहे त्यांना माहीत नाही, जे धातूच्या मूर्ती आहे ते काही आपल्या देवाऱ्याच्या बाजूला ठेवतात का, की नवीन मुलगी आली, तिकून जी आलेली आहे सून, आता त्या सूनबाईला माहिती नाही, त्या माहेराने दिले. आता रंगनाथ देण्याची एक प्रथा असते. रंगनाथ म्हणजे तित्रिया मोहाचा तीन पाया लंगडा असणारा तो रंगनाथ, म्हणजे ती श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजांची मूर्ती आहे. ती बहुतेक याच्यामध्ये दिल्या जाते कन्यादानाच्या त्या जे वस्तू असतात त्याच्यामध्ये, विशेष करून की हा संरक्षण करीन मुलाचं. पण आपलं तत्वज्ञान सांगतं की ती मूर्त पाषाणाची जर आसन विशेष करून आपल्या, तर आपल्याला वंदन करता येईल. म्हणून ते पितळाचे जे आसन त्याच्यामध्ये काही संबंध झाला नाहीये. या ठिकाणी जे माहूर सर्व तीर्थस्थान आहे, जे सर्व तीर्थ आहे, जो पूर्ण पाषाण आहे, त्या पाषाणाला श्री दत्तात्रय महाराजांचा संबंध स्पर्श झाला म्हणून ते वंदन करतो आपण त्याला. मग आता तो कसा संबंध झाला? रेणुका आहे, त्या रेणुकेचा अंतिम संस्कार करण्यासाठी सर्व तीर्थ लागत होतं, म्हणजे अनेक नद्यांचं तीर्थ लागत होतं. तेव्हा परशुराम म्हटले, दत्तात्रय महाराज परशुरामाला म्हणतात सर्व तीर्थ आणावं लागल. तेव्हा परशुराम म्हणतात आपल्या श्री चरणाच्या जवळ सर्व तीर्थ आहे. तेव्हा मग श्री दत्तात्रय महाराज म्हणले ठीक आहे, इथं बाण मारा. बाण मारला, तिथं धार आली पाण्याची, ती धार डायरेक्ट रेणुकीच्या तोंडात गेली. पहिलं मग तिथं सर्व तीर्थ म्हणजे श्री दत्तात्रेयचे चरण स्पर्श त्या ठिकाणी त्या पाण्याने धुतले, सर्व तीर्थ झालं ते. आणि ते सर्व तीर्थ मग त्या रेणुकेचा अंतिम संस्कार करण्यात आला. मग आता ते सर्व तीर्थ आपल्या उपयोगाला काय, की आपण तिथं वंदन करायचं. ते का करायचं, की आमचे साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी सांगितले, एकीच्या संबंधा गेले तेतुले ओटे गोटे आत करून तुम्हा नमस्करणे किंगा मा एसनी देमती कैसी डावलेली. ही स्वामींची आज्ञा आहे. परमेश्वराच्या उपयोगाला जे गेलेले आहे, जे चिरकाल टिकणाऱ्या वस्तू आहे, त्याला संबंध झाला तोच वंदन करतो आणि तोच पाषाण या ठिकाणी स्थापन झालेला आहे. म्हणून आपला यात्रा महोत्सव आपण प्रतिवर्ष या ठिकाणी साजरा करतो. असा एकमुखी दत्तात्रय आपण जाणून घेतला पाहिजे, तो पंचकृष्ण आपण जाणून घेतले पाहिजे, त्यांचं ज्ञान, त्यांचं अवतार कार्य, त्यांच्या लीळा आणि ते आपल्याला स्मरणाला उपयोगी येणार आहे. त्यासाठी हा अट्टहास किंवा या मंडळाचा तुम्हा सर्वसामान्यांना ते ज्ञान व्हावं म्हणून आजच्या या दिवसाला माझे मी दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. दंडवत प्रणाम. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी जे यात्रेकरू आलेले आहे, या गावातील जे सद्भक्त मंडळी आहे, या मंदिराची जी कमिटी आहे, किशनरावजी सरपंच, माजी सरपंच आणि त्यांचे सर्व परिवार, दुधाटे परिवार पूर्ण या त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. असंच उत्तर उत्तर धर्म कार्य त्यांच्या हातून घडो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद बाबाजी.